अरे बाबा तू नशीबवान आहे की तो लग्न होत नाही.
अरे तू नशीबवान आहे, तुझं लग्न झालंय.
काही पाणी पाच भर मला.
हा, आता मीच पाहिजे ते तुम्हाला पाणी. तुम्हाला तुमच्या हाताने घेता नाही येत नाही का हो?
अरे बायको तर बायकोला सांगेन ना पाणी कमी, आता माहिती सांगू बायको असेल केली मग.
अच्छा, आता बायको म्हणजे बायकोने काम करते म्हणजे मी इथली नोकर आहे होय?
अरे बाबा मीच घेतो मी हातात, पण जाऊ दे.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही तुमच्या हाताने पाणी घेणार का? म्हणजे लोकांना दाखवणार का बाबा मी बायको काहीच काम करत नाही, सगळं काही मीच काम करतो.
अरे थांब थांब थांब, एवढी तनतन काऊन करू राहिली तू? सकाळ आतापर्यंत चांगली होती ना घंटाभरापूर्वी, अचानक काय झालं असं उड्या मारायला अशी करू राहिली, काय आलं तुला?
काय झालं म्हणजे तुम्हाला कळत नाही का मला काय झाले ते?
आता मला कसं कळन? मी काम तरी आम्ही का तू सांगितलं कसं कळन मला? काय झालं सांगशील तर?
हा, आता एक एक काम करता तर मीच सांगत राहते तुम्हाला सगळं, तुम्हाला ना काहीच कळत नाही तर माझं
अगं काय झालं ते तर सांगशील ना मला, कोण अशी फाडफाड करू राहिली?
फाटफाट कराल म्हणजे तुम्हाला समजा पाहिजे ना.
अगं मी याला कसं समजून सांगितल्याशिवाय मला मी का देव आहे का भगवान आहे, मला कसं कळलं मनातलं?
अच्छा, देव आहे, देव नाही पण पती देवता आहे ना.
अगं बाई मग मला सांगशील तसं आता काय झालं तर का नाही सांगणार आहे?
म्हणजे ठीक आहे, तुम्हाला सांगायचं गावाला सांगते, मी एक काम करते तुम्हाला सांगतच नाही, मी गावभर सांगत फिरते. ते तर बिचार माय काहीतरी सोल्युशन काढतील.
अरे गाव अरे गावावर मी नवरा नवरा सोल्युशन काढत असतो, गावातलं कसे काढतो?
मग नवऱ्याला काय नको, नवऱ्याला काय नको का बायकोचं काय दुखतंय काय नाही होत, काय झालं तिला?
अगं काय काय दुःख काय राहिलं तुझं सांग मला, काय हो राहिले?
बस तुम्ही ना माझ्या डोका पड राहूच नका, निघा बरं.
अरे माझ्या घरातून मला काढू देते का तू आता?
अच्छा, आता तुमचं घर झालं का हे? म्हणजे बाई मी तुमची नाही इथं, मी कुणीच नाही आहे ना.
अरे बाबा तसा अरे बाबा हे घर, अरे तो घर तोच आहे, मी जातो बाहेर, जातो सोड.
मी काम करेन, निघून जाते. हा, आता म्हणजे तुम्ही बाहेर जाणार म्हणजे लोकांना दाखवणार रस का बायकोने घराबाहेर काढले तुम्हाला?
मग काय करू? बसू इथं, बसू नको, जाऊ नको, काय करू मग?
अच्छा, म्हणजे आता तुम्हाला इथं बसायचंय व्हय, म्हणून मला घराबाहेर काढीत आहे का?
अरे बाप,
आणि बाहेर जाऊन काय करायचं तुम्हाला? काय करायचं? दुसऱ्या बाया पाहिजे का तुम्हाला बाहेर जाऊन?
अरे बाबा ही सोडून दुसरं काय हिंमत होईल का पाहिजे आता? एवढं करून फसलो मी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हिंमत पाहिजे आणि हिंमत नाही म्हणून करतो का?
अरे बाबा चुकलं ना बाई, चुकलं चुकलं.
हा, आता बरोबर आहे. मग हात जोडते नाही पुढं, हात जोडते काय करू म्हणजे?
मग काय करू? शांत बसलं तरी प्रॉब्लेम, बोललं तरी प्रॉब्लेम, हात जोडला तरी प्रॉब्लेम.
अच्छा, म्हणजे आता माझा प्रॉब्लेम व्हायला लागला.
अरे इथं बरोबर प्रॉब्लेम होणार आहे.
हा, बरं झालं, लई खरं बोलल्यात बाई तुम्ही. आता माझ्यामुळे तुमचाही प्रॉब्लेम व्हायला लागलाय.
अरे कायच कर बाबा, ह्या मी चाललो बाबा.
काय कर? अच्छा, म्हणजे आता घराबाहेर निघून चालले तुम्ही?
अरे मग काय करू?
नाही, तुम्ही ना काय करणार, जा जा घराबाहेर, परत येऊच नका इथं. बाई, कसा नवरा भेटलाय का बाई आम्हाला?
अरे बाबा काय झालं आता? आल्याला थोबाड लोंबून बसला
अरे काय सांगू यार तुला, माझ्या बायकोलाही बेजार करते यार मला.
म्हणजे आता काय झालं?
अरे छोट्या छोट्या गोष्टी भांडणं करते यार, हे केलं ते केलं, मला काहून नाही बोलले आणि इथंच काहून बसले आणि हेच केलं आणि तिकडे कशाला गेले आणि त्या बाईकडे काय आला पाहिलं. आता तिला झालंय, आता लग्न झालंय, आता लेकरू होईन, पण ती किरकिर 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 चालीच का ना भाऊ, तिला किट आला मला त्या आयुष्याचा.
अरे इथं मला बायको भेटेना, तुला बायको आहे तर तुला त्याचा त्रास आहे.
अरे बरं आहे रे, तू सुखी आहे, आमच्यासारखे येऊन पहा मग कळण कसं आहे तर.
अरे बाबा आता तुला माझं दुःख काय सांगू? अरे एक गाव राहिलं नाही घरच्यांनी पाहायचं, एक बायको भेटेना वाईट.
मला तर दुःख.
हे बाय केस पांढरे झाले माझ्यावाले, घरचे वैतागलेत पोरी पाहू पाहू.
अरे बाबा, अरे हे चांगलं आहे आयुष्य.
अरे बाबा तू सुखी, मी तुला सांगतो खरंच इथं मला बायको नाही, मला काय हालचाल आहेत. मग एक एका साईडला झोपू झोपू दुसरा अंग बारीक झालं माझ्या, त्याच्यात आता थंडीचा महिना आलाय.
अरे बाबा मी बर्फात जाऊन झोपून त्याच्यापेक्षा नकोय बायकोचा ताण, काय सांगू यार तुला.
माझं दुःख नाही समजणार आहे तुला.
अरे बाबा हे झोपणं बिपणं काही नाही रे बाबा, तुला सांगतो लग्न करणं म्हणजे एवढा ताण आहे ना आयुष्याला, ते सारखं काहीच नाही लगे. मी करून फसेल आधी गोष्ट.
आता तू काय लग्न लग्न करतो यार?
हे तुला ना तुझं लग्न झालंय ना म्हणून तुला हे असलं बोलणं सुचतंय. तुला नाही कळणार आहे माझं दुःख. माझं लग्न होत नाही ना तर तुला अजिबात कळणार नाही माझं दुःख.
अरे बाबा तू नशीबवान आहे की तू लग्न होत नाही.
अरे तू नशीबवान आहे, तुझं लग्न झालंय.
या डोक्याला मारून काय अवघड आहे यार बाबा. अरे लग्न करून तुला सांगतो एका गिलासवरून भांडणं होते घरात, तुम्ही चालत गेले याच्यावर सुद्धा भांडणं होऊ शकतं. तुम्हाला कधी कळलं? लग्न झाल्यावर कळलं.
अरे मला तो त्रास पाहिजे.
अरे बाप, अरे हे गोड गोड दुःख लय अवघड आहे बरं. तुला सांगतो भाई, उठता बसता आई वडला कोण जेवढे आपण शिव्या खात नाही तेवढ्या बायको पण खातो.
अरे बाबा मी काय रे, मी पाया पडायला तयार आहे बाबा, पण माझं लग्न कर बाबा. कोणी असेल तर सांग, तुझ्या नात्यामध्ये कोणतरी असेल तर बाबा. मी लय वैतागलो एकटा राहू राहू.
अरे
अरे लोक चालताना हसतात पाठीमागून, बत्तीस वर्षाचा घोडा झाला, याचं लग्न नाही झालं अजून.
अरे सगळं बरोबर, पण लग्न नको करू. मी तुला सजेशन देतो माहिती आहे का? आणि तुला जर करायचंच असेल नाही, तू एक काम कर, लग्न कर, माझ्या पंक्तीत येऊन बस, मग तुला कळत. मी पाहतो एखाद्या आमच्या पाहुण्या रावळात कोणी आहे का
हे बाबा ते तू पोरगी पाय, मी ना मी तुझ्यासारखं अजिबात बोलणार नाही.
नाही का?
नाही, अजिबात बोलणार नाही
अरे हे नवीन नवीन वरतो म्हणून नंतरला परेशानी होती.
भाई, बोलणारच नाही मी तर.
तू लग्न करायचं ना, तुला एक पोरगी बघून देतो मी, आमच्याकडे एक पोरगी, तू लग्न कर आणि नंतर मला येऊन सांग, मग तुला कळन कसं गोष्ट आहे ते.
हा नाही, मी येणारच नाही. मी ना चोवीस तास तिच्याजवळ बसून राहील बाबा.
अरे यार आलायच लग्नावरून, धन्य रे बाबा, तुम्ही करा लग्न करा आणि मरा.
अरे बाबा पोरगी असेल तर बघ बरं का.